प्रत्येक मूल शाळेत जाईल, एकही मूल घरी न राहील. शिक्षणाधिकार सर्व शिक्षा अभियानाअंतर्गत सारे शिकूया पुढे जाऊया या म्हणीप्रमाणे शासनाने शिक्षणाला प्रोत्साहन देण्याचं काम केलं. शाळेत मुलं यायला लागलीत, पण शाळेतल्या इमारती मात्र जीर्ण झाल्या. या चिमुकल्या जीवांचा विचार व्हावा आणि या चिमुकल्या जीवांचा विचार न करणारी यंत्रणा कशी राहतं हे आपल्या निदर्शनास आज येत आहे. आपण आहोत जिल्हा परिषद शाळा कोसमी येथे. या कोसमीची ही शाळेची दोन खोलीची इमारत. या दोन खोलीच्या इमारतीमधून दोनही खोल्या किंवा आपण म्हणू शकतो पूर्ण इमारतच जीर्ण आहे. एका खोलीमध्ये जेव्हा आम्ही प्रवेश केला तर याच्यामध्ये एक धक्कादायक बाब आमच्या लक्षात आली. आपण पाहू शकता, या इमारतीचा पूर्ण छत हा जीर्ण झालेला आहे. जीर्ण झालेला आहे म्हणण्यापेक्षा की या पूर्ण गळती झालेल्या या शाळेमध्ये मुलांना शिक्षण दिलं जातंय, ही सगळ्यात मोठी धक्कादायक बाब आहे. या स्लॅबचा पूर्ण भाग गळून पडलेला आहे, सळाखी दिसत आहेत. हा पूर्ण स्लॅब कधीही खाली कोसळू शकतो आणि त्या कोसळलेल्या च्या ढिगाऱ्याखाली आपल्याला परत काहीतरी शोकांतिका ऐकायला मिळू शकते, अशी परिस्थिती या शाळेमध्ये आहे. शासनाने या शाळांकडे दुर्लक्ष करावं ही अत्यंत चिंताजनक बाब आहे. दरवर्षी या शाळेंच्या निर्लेखनाची आणि याच्या परिस्थितीची माहिती प्रशासनाकडे पोहोचवली जातं आणि ही कार्यालय आहे, या कार्यालयाच्या या कोपऱ्यामध्ये मुलांना बसवून शिकवण्याची वेळ या कोसमी शाळेमध्ये आलेली आहे. या कोसमी शाळेतली ही दयनीय अवस्था पाहून चिंता वाटतं की गडचिरोली या चिमुकल्यांच्या शिक्षणासाठी काय होतंय, या मुलांच्या भवितव्याची किती खेळ होतंय आणि त्या खेळासाठी कोण जबाबदार आहे. शासनाने गडचिरोली जिल्ह्याला आणि आपल्या मुख्यमंत्र्यांनी, पालकमंत्र्यांनी या जिल्ह्याला एक क्रमांकाचा जिल्हा बनवण्याची घोषणा केली, परंतु ही बघा, मुलं बसलेली आहेत, शिकत आहेत आणि वरची छत आहे ती जीर्ण झालेली आहे. आम्ही आज आपल्याला गडचिरोली जिल्ह्यात जीर्ण झालेल्या शाळांच्या या सिरीजमधून आज ही पहिली शाळा आपल्यासमोर मांडतोय आणि अपेक्षा करतोय की या सिरीजमध्ये जेवढ्याही शाळा आम्ही आपल्याला दाखवणार आहोत त्या सगळ्या शाळांवर शासन गांभीर्याने दखल घेईल आणि यांची दुरुस्ती आणि निर्लेखन आणि नवीन इमारत बांधण्याचा प्रस्ताव पारित करेल आणि या चिमुकल्यांना न्याय देईल. विषय असा आहे की शिक्षणाशिवाय आपल्याला गडचिरोली जिल्ह्याची प्रगती करता येणार नाही आणि त्या प्रगतीकरिता या शाळा निर्लेखित करून आणि जीव मुठीत घेऊन अभ्यास करणाऱ्या मुलांना न्याय देण्याची खूपच गरज आहे. या जीर्ण झालेल्या शाळा प्रशासनिक उदासीनतेचं मोठं उदाहरण आहे.